हा आहे आजचा प्रवास, दिवस दुसरा, वे टू रामेश्वरम. फक्त हे एक ठिकाण नाही तर एक अनुभव आहे. तर चला मग सुरू करूयात हा आपला छानसा प्रवास. हे जे व्ह्यू तुम्ही एन्जॉय करताय हे आपले रामेश्वरमला जात असताना आहे. मदुराईवरनं जेव्हा आपण रामेश्वरमला जात असतो तेव्हा हे व्ह्यूज मिळत आहे. भाई काय सही क्लायमेट आहे यार लिटरली. काल एवढा पाऊस होता, जे आमच्यासोबत जे तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललो की ज्यांनी रूम शेअर केला होता, म्हणजे तो हॉलमध्ये जे होते ते बोलले की आम्ही एवढ्या पावसात दर्शन घेतलं की लिटरली आम्ही कुडकुड करत होतो म्हणे रात्री म्हणे, की एवढी थंडी भरली गेली होती त्यांना. तर असं काही बोलले की तुम्ही खूप लकी म्हणे की ऊन बिन पडले म्हणे मस्तपैकी. आणि तुम्ही बघू शकता स्टील अजून सुद्धा काय भारी क्लायमेट आहे यार, और क्या चाहिए लाईफ में. तर तेच आता चाललोय रामेश्वरमला, मस्त तिथं रूम बुक आहेत, जाणार फ्रेश होणार आणि जाऊयात आपण दर्शनासाठी. ट्राय करूयात आज दर्शन होतंय का नाही. नाही झालं समजा वाटतंय की नाही होणार, 2-3 तास लागतात, तर आपण बीचवर चालले जाऊ. आणि उद्याचा पूर्ण दिवस रामेश्वरमला आहे, तर मग उद्या सकाळमध्ये दर्शन घेऊन घेऊन परत किंवा सकाळी आपण जाऊयात सनराईजला, आज सनसेटचा ट्राय करूयात आणि मेन टाईममध्ये आपण दर्शन घेऊन घेऊ, बघूयात कसं होतंय पुढे. Welcome to Rameswaram. तर आता आलोय मी दर्शनासाठी, रात्रीचं दर्शन आणि सकाळी परत येणार दर्शनासाठी. निद्रा दर्शन आहे का ते? असू शकतं. हा तेच आहे वाटतं निद्रा, ते तो पण तेच बोलला हॉटेल होणार. तर ते दर्शन आहे आणि सकाळी पण एक दर्शन होणार आहे. तर ते याला पकड रे, बोलता उड्या मारतो यार हा ना. तर ते पण करणार आहे. दिवस एक नाही म्हणताय ना रातचा, कारण खूप एन्जॉय केला आहे, जे काही व्ह्यूज भेटले ऑसम. कितीला आहे?
200.
भारी आहेत.
200 एकदम भारी. 200.
बायांचं असंच राहतं बाई, जिथं चांगली गोष्ट. हा चांगली आहे ॲक्च्युली ती. 200 रुपयात भाई भारी भारी साड्या आहेत. आणि आपल्याकडे तर खूपच, आपल्याकडे कितीला जाता का या साड्या?
500च्या वरतीच असतात.
500च्या वरती भेटतं आपल्याकडे यार. आणि खूप व्हरायटीज पण आहेत बऱ्यापैकी. तर आम्ही आलो आहेत रामेश्वरम मंदिरला आणि हां डेंजरला गोल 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 आहे.
मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही सगळे? तर आज कालच्या रात्री तुम्ही पाहिला की जेव्हा मुद्रास्थितीमध्ये जेव्हा देव असतात तेव्हा आम्ही त्यांचं दर्शन वगैरे घेतलं आणि मंदिरात जो स्पिरिच्युअल ऑरा तुम्ही बघितलाच. आणि आता आम्ही निघालो आहे परत सकाळसाठी अग्नितीर्थ स्नान, जे की समुद्रात केलं जातं.
सगळेजण समुद्र अग्निस्नानला चालले आहेत. त्याच्यानंतर 22 कुंडाला पण खूप गर्दी आहे. हे बघा समोर. चला ओलंच व्हायचंय ना आपल्याला. जॅकेट वडका म्हणना. तर झाली तयारी. कशी आमच्या आउटफिट. तर येस, आम्ही निघालोय दर्शनासाठी आता. अरे भाभी तर सगळे अण्णा उभे आहेत. क्या बात आहे. काय बोलता सर्वांना? अरे बाप, नुसते अण्णा आहे सगळे. वणक्कम वणक्कम मामा. अरे बापरे, आई आई
वडकम अण्णा. No Hindi English.
येईल म्हणा. तर यस मामी कुठे आहेत? राहिले. हा हो काय रे, काय बोलता यार ते शब्द? हा बोला. काय ग तू राहून गेली का गौरी? तू नाही घातले कपडे? साडी नाही नेसली तू? बऱ्याच दिवसानंतर लुंगी. बोला काहीतरी. मग कसं होतं दर्शन?
एकदम भारी,
आणि देव कसा साथ देतोय?
एकदम चांगला.
पाऊस बिऊस काहीच नाही?
पाऊस नाही, काही नाही. आपल्या दर्शनासाठी पाऊस सुद्धा थांबून गेलाय.
तर चला एक फोटो तर घेऊया तिथं. ये नाही नाही मावशी तुम्ही या. दीदी तू आता नडे जाय, तू आता नडे जाय. तुम्ही मावशीच्या बाजूला जा. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर.
ताई कधी गई? ताई ताई और छोटे अन्ना क्या बोलते? अरे दो दो गॉगल पहनते तुम, हाँ ऐसा नहीं चलता. आपण ते रिच्युअल्स पहिले करून फोटो काढायचे, म्हणजे नंतर टेन्शन नाही राहणार. नंतर काय माहिती तयारी कशी राहते. उचल कुठं आमचा गमछा कुठं जातो, लुंगी कुठं जाते. अरे भाई गमछा तर इथं चाललाय हवेने उडून. हे दे का साईडने. आलोय आपण आता मंदिराजवळ, मस्त छान. हो ग हो, दिसतंय मला. आलोय आता, जाऊयात. गर्दी तर खूप राहणार आहे पण ठीक आहे, बरोबर बोलला तो. <laughs> ते दादा बोलले की यांच्याकडनं काय टीका लावता म्हणे तुम्ही, म्हणे मध्ये जाऊन टीका लावा म्हणे, कारण तुम्ही आले आंघोळ बिंघोळ करून मस्तपैकी फ्रेश होऊन, हे बाशी म्हणे सगळे म्हणे, आणि या बाशींकडनं टीका लावता म्हणे, मध्ये जा मंदिरात मग टीका लावा म्हणे. ते पण बरोबर आहे यार. एवढं आपण पहिले ते समुद्रात मस्तपैकी ते स्नान केलं आणि आता मंदिरात. चलो तर झालं आमचं छान दर्शन. आणि सीन असा झाला की मध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मला बाहेर यावं लागलं आणि बाहेरून ब्लॉग एंड करावा लागतोय, तुम्ही बघू शकता. तर छान दर्शन झालं आणि एवढी गर्दी पण नव्हती, क्लायमेटने पण साथ दिली. आणि येस, आमचं रामेश्वरम पण झालं एक ज्योतिर्लिंग. आपलं पहिलं नाही, सेकंड ज्योतिर्लिंग सोबत आहे ना, चारधामपैकी एक आणि ज्योतिर्लिंग पण आहे ना एक. तर आपलं त्र्यंबकेश्वर एक सोबत आणि सेकंड आता रामेश्वरम. तर येस, ही कंटिन्युटी चालू राहणार आहे. 12 ज्योतिर्लिंग आम्ही परत करणार आहे. माझे भरपूरसे झाले आहेत, पण मी तरी सोबत जाईन, आम्ही सोबत जाऊ. तर हा व्हिडिओ एवढाच होता. बाकीचा पुढचा जो पार्ट आहे धनुषकोडीचा वगैरे, आता पुढं आम्ही धनुषकोडीसाठी जाणार आहे. तर पुढचा पार्ट बघण्यासाठी थोडा वेट करावा लागेल तुम्हाला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये कळवा की अजून मी काय इम्प्रूव्ह करू शकतो किंवा अजून काय बेस्ट करू शकतो किंवा मी काय मिस केलं इथं या पूर्ण रामेश्वरममध्ये मी कुठली प्लेस मिस केली जी तुम्हाला माहिती ती मला कमेंटमध्ये कळवा. तर यस, तब तक stay tune, thank you, bye bye.